नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीचे पडघम येत्या 15-20 दिवसात वाजायला सुरुवात होतील. रणसंग्राम तयार आहे, मैदान तयार आहे, सगळे पहिलवान देखील हाबूक ठोकून मैदानात उतरण्यासाठी सज्ज झालेले आहेत. अशा परिस्थितीत एकूणच महाराष्ट्राचा विचार जर का केला तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत अनेक मतदारसंघात पाहायला मिळत आहे. मात्र यामध्ये काही भागामध्ये विशेषतः मराठवाड्यात भारतीय जनता पक्षाला नेहमीपेक्षा जास्तीचं नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जाते. अशातच जर का बीड जिल्ह्याचा विचार केला तर बीड जिल्हा हा गोपीनाथ मुंडे यांचा बालेकिल्ला म्हणून आणि त्यानंतर पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्या नावानं ओळखला जाणारा जिल्हा आहे. परंतु राजकीय परिस्थिती एवढी विचित्र बनलेली आहे की कधी कोणी इमॅजिनही केलं नसेल, कोणाला कल्पनाही आली नसेल की पंकजा मुंडे यांचा लोकसभेत पराभव देखील होऊ शकतो. आणि ही किमया शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी करून दाखवली. बजरंग सोनवणे यांना मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा मोठ्या प्रमाणात फायदा झाला. थेट मराठा आणि मुस्लिम हे मतं एकत्र आल्यामुळं ओबीसी असलेल्या पंकजा मुंडे यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. मात्र लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीची उडालेली दानादान आणि विशेषतः भाजपमध्ये तिकिटावर उभे असलेल्या उमेदवारांना जो पराभव पाहावा लागला, त्यामुळं लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अचानकच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे भरती वाढू लागली आहे. म्हणजे शरद पवार संपले किंवा शरद पवारांचं आता वय झाले, शरद पवारांना अजित पवारांनी सोडल्यानंतर पवार हे शांत राहतील अशा ज्या काही चर्चा होत्या त्या चर्चा सपशेल खोट्या ठरवत पवार मैदानात उतरले आणि त्यांनी लोकसभेचं मैदान गाजवून आणि जिंकून दाखवलं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा एकदा पवार जोरदार तयारीनिशी मैदानात उतरले असून बीड जिल्ह्यात अनेक इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले आणि सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की तुतारी हातात घ्यायची आणि विजयी गुलाल उधळायचा. गेवराईचे विद्यमान आमदार लक्ष्मण पवार यांच्यावर तुतारी हातात घेण्यासाठी प्रचंड प्रेशर आहे. बदामराव पंडित हे उद्धव ठाकरे सेनेत जरी असले तरी देखील त्यांचाही प्रयत्न आहे की शरद पवारांची साथ आपल्याला मिळायलाच हवी. माजलगावचा जर का विचार केला तर विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांच्या देखील शरद पवारांसोबत गुप्त बैठका झाल्याच्या चर्चा आहेत आणि त्या चर्चाला पुष्टी देखील मिळालेली आहे. माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी तर पवारांकडे आतापर्यंत 5 ते 7 वेळा बैठका घेतल्या आहेत, खेटे घातले आहेत. मात्र पवारांनी त्यांना अद्यापपर्यंत तरी होकारार्थी ग्रीन सिग्नल दिलेला नाही.
गेवराई, माजलगाव, बीड याप्रमाणेच आष्टीमध्ये देखील सुशीला मोराळे असतील किंवा ॲडव्होकेट नरसिंग जाधव असतील, विशेषतः माजी आमदार भीमराव धोंडे हे देखील पवारांच्या संपर्कात होते अशी चर्चा कानावर आहे. केज या राखीव मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या माजी आमदार संगीता ठोंबरे यांच्यासहित अनेक जण हे पवारांकडून उभा राहण्यासाठी इच्छुक आहेत. परळीमध्ये काँग्रेसचे विद्यमान जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांच्यासहित अनेकांनी दंड थोपटले आहेत आणि पवारांचा आशीर्वाद हवा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सगळ्यात महत्त्वाचं एक नाव माजलगाव मतदारसंघातून चर्चिलं जात आहे. विशेषतः शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जो सर्वे केला त्या सर्वेमध्ये देखील शरद पवारांच्या बाजूने उभे राहिले तरी आणि भारतीय जनता पक्षाच्या बाजूने उभे राहिले तरी देखील रमेश आडसकर यांना 70% लोकांनी पसंती दाखवल्याचं आज तरी चित्र आहे. आणि रमेश आडसकर हे देखील टू माइंड आहेत की पवारांकडून निवडणूक लढवायची की भारतीय जनता पक्षासोबत कायम राहत पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्या मदतीनं आमदार होण्यासाठी प्रयत्न करायचे. या सगळ्या घटना घडामोडी बीड जिल्ह्यात अगदी मोठ्या प्रमाणावर घडत आहेत. शरद पवार यांच्या गाठीभेटीसाठी कधी संदीप क्षीरसागर यांची लाईन वापरली जाते, कधी बजरंग सोनवणे यांची लाईन वापरली जाते. काही हौसे कलाकार देखील, काही पत्रकार देखील हे शरद पवारांच्या संपर्कात राहून आपल्या पदरात काही पडतं का? मराठा चळवळीमध्ये काम करणारे बीबी जाधव यांच्यासारखे लोक देखील शरद पवारांचा कौल आपल्या बाजूने जर का मिळाला आणि आपल्या हातात जर का तुतारी मिळाली तर आपण निश्चितपणे मनोज जरांगे पाटील यांच्या साथीनं बीड विधानसभा मतदारसंघामध्ये विजय मिळवू अशा भ्रमात आहे. या सगळ्या गोष्टींचा जर का विचार केला तर जी 2014ला भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत परिस्थिती होती ती आज शरद पवारांच्या बाबतीत आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, उबाठा आणि शरद पवार हे तिघं आहेत. मात्र काँग्रेस आणि उबाठामध्ये जाणाऱ्यांचा ओढा हा अत्यल्प आहे. सगळ्यांना एकच माहिती, पवार म्हणजे विजयाची गॅरंटी, पवार म्हणजे फिक्स विजय. जे 2014 आणि 2019ला भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत म्हटलं जायचं. भारतीय जनता पक्षाला या 2024च्या निवडणुकीमध्ये देखील फार काही अपयश मिळेल किंवा फार जागा कमी होतील अशी परिस्थिती आज तरी सर्वेमधून दिसत नाही. 105 जागावर विजय मिळवणारा भाजप हा साधारणपणे एक 85 ते 95 जागेवर राहील, म्हणजे 10 एक जागेचा भाजपला फटका बसू शकतो असं सर्वेतून सांगण्यात येत आहे. परिस्थिती कशी होईल अद्याप एक 15 दिवसाचा महिन्याभराचा कालावधी लोटायचा आहे, त्यामुळं काहीही घडू शकतं. अचानक प्रचारातल्या अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांमुळं भारतीय जनता पक्षाची परिस्थिती चांगली होऊ शकते. एक मात्र निश्चित आहे की जे शरद पवार संपले असं म्हणत होते तेच लोक आणि विशेषतः अजित पवार गटातील अनेक विद्यमान आमदार, अनेक मंत्री, माजी आमदार हे पवारांच्या उंबऱ्यावर जाऊन नाकदुऱ्या काढतायत, डोकं रगडतायत, पवारांचे पाय धरण्याचा प्रयत्न करतायत. पवारांनी मात्र या सगळ्यांना अद्यापही वेटिंगवरच ठेवले. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांना उमेदवारी मिळणार की नाही, त्यांची उमेदवारी फिक्स आहे की नाही याबाबत अनेक शंका कुशंका व्यक्त केल्या जात असल्या तरी देखील संदीप क्षीरसागर यांची उमेदवारी फायनल आहे. कारण ज्यांनी पडझडीच्या काळात, अत्यंत अडचणीच्या काळात सगळे सोडून जात असताना, सख्खे सगळे सोयरे लांब जात असताना पवारांची खंबीरपणे साथ दिली त्या संदीप क्षीरसागर यांना उमेदवारी मिळणार नाही अशी कोणी शंका घेण्याची गरजच नाही. संदीप क्षीरसागर यांच्या व्यतिरिक्त अनेकांनी बीड जिल्ह्यातल्या 6 मतदारसंघामधून उमेदवारी मिळावी आणि पवारांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावा यासाठी कंबर कसली आहे. कदाचित 1980ला ज्या पद्धतीनं संपूर्ण 6च्या 6 आमदार हे बीड जिल्ह्यातून पवारांचे निवडून आले होते तसा करिश्मा करण्याचा मानस हा शरद पवारांच्या डोक्यात असू शकतो. मात्र 1980ची परिस्थिती आणि 2024ची परिस्थिती यामध्ये खूप मोठं अंतर आहे. बीड जिल्ह्यामध्ये आज तरी परळी असेल, आष्टी असेल या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला टक्कर देणं तितकंसं सोपं नाहीये. केज देखील भाजपचा गड मानला जातो. त्यामुळं पवारांना जी काही गुंजाईश आहे ती गेवराई, बीड आणि माजलगावमध्ये आहे. त्यामुळं पवार देखील या 2 ते 3 मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित करतील अशी आज तरी अपेक्षा आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.